नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही आर्थिक अडचणी आहे का? घरात पैसा टिकत नाही किंवा उत्पन्न वाढत नाही, म्हणावी तशी आर्थिक संपत्ती आपल्याकडं नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल, मी सांगितलेल्या पद्धतीचा उपाय करून बघा. ज्या उपायाने माझी आर्थिक अडचणी दूर झाली, घरात पैसा टिकायला लागला, अशा उपायाने तुम्हालाही फरक पडो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर तुमचा जास्त वेळ न घेता मी तुम्हाला उपाय सांगते. तुम्ही कापूर मिश्रित पाण्याचा अभिषेक शिवलिंगावर करायचा आहे आणि हा अभिषेक फक्त भीमसेन कापूर असलेल्या कापराचाच करायचा आहे. म्हणजे तुम्हाला भीमसेन कापूर आणायचा आहे आणि तो पाण्यामध्ये विरघळून त्याला शिवलिंगाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. तुम्ही हा उपाय कोणत्याही सोमवारी करू शकतात आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही याचा संकल्प करूनही करू शकतात. तर मी संकल्प केला होता माझ्या सगळ्या या प्रॉब्लेमसाठी, तर मला फरक मिळाला. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही संकल्प करा, नसन शक्य तर तुम्ही कोणत्याही सोमवारी हा उपाय तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा करू शकतात. तर तुम्हाला तुमची आर्थिक अडचणी दूर होईल, घरामध्ये पैसा टिकेल, आर्थिक संपत्ती आपल्याकडे वाढेल. याचा खूप फायदा मला झालाय, तसा तुम्हालाही हो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आणि माझे उपाय तुम्हाला जर आवडत असले तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी माझे स्वतःचेच अनुभव तुम्हाला शेअर करते आणि हे उपाय तुम्हाला कुठेही भेटेल. तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये सर्च केलं तर स्वामी समर्थाच्या याच्यात तर तुम्हाला हा हे उपाय नक्की भेटेल. आणि मी सुद्धा स्वतः करते म्हणूनच तुम्हाला सांगते आणि याचा मला खरोखर खूप फायदा भेटलेला आहे. तसं तुम्हालाही भेटो ही श्री स्वामीचरणी प्रार्थना. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला या व्हिडिओचा की फायदा भेटला तर तुम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आणि जर ज्यांनी कोणी या उपाय केलेला असेल याच्या आधी पण त्यांचे अनुभव तुम्ही नक्की शेअर करा कमेंटमध्ये, जेणेकरून दुसऱ्यांनाही त्याचा लाभ मिळेल. आपले अनुभव शेअर करण्याचा एवढाच हेतू असतो की जसे आपण दुःखातून आपण मार्ग शोधले तसे तुम्हा सर्वांपर्यंत ही मार्गदर्शन पोहोचवण्यासाठी असते. म्हणून तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. ज्यांनी हा उपाय केलेला असेल त्यांना फरक मिळेल असेल, लाभ मिळेल असेल त्याचा, तर त्यांनी नक्की कमेंटमध्ये शेअर करा, जेणे दुसऱ्यांनाही त्याचा लाभ मिळेल. आणि ज्यांनी हा उपाय अजून केलेला नसेल त्यांनी हा उपाय करून करून बघितलेला नसेल त्यांनी नक्की ट्राय करावा आणि स्वामी समर्थांचा अनुभव घ्या, नक्की त्याचे फळ मिळेल.